शिवसेनेचे नगरसेवक विजय पवार यांना रुग्णांच्या नातेवाईकांनी फोन करताच त्यांनी रुग्णांसाठी कोव्हीड रुग्णालयात बेड उपलब्ध करून दिला. जालना शासकीय रुग्णालयात बेड कमी पडले असताना बेड वेळेवर मिळत नाही अशा अनेक प्रश्न शासकीय रुग्णालयात पडलेला आहे. शिवसेनेचे नगरसेवक विजय पवार यांना रुग्णांच्या नातेवाईकांनी फोन येताच त्यांनी संबंधित डॉक्टरांशी संपर्क साधून बेडची सुविधा करून घेतली. अजून कोणी रुग्णांनी माझ्याशी संपर्क साधल्यास त्यांची सुविधा करून देऊ असे शिवसेनेचे नगरसेवक विजय पवार यांनी बदलता महाराष्ट्रशी बोलताना सांगितले.
एकाचा फोन आला होता. आ, त्यांची तब्येत खूप सिरियस होती आणि मी स्वतः इथं आलो आणि त्या पेशंटला अ, इथं I C यूमध्ये ॲडमिट केलं. डाव डॉक्टरच्या मदतीमुळं तो ते पेशंट आता I C यूमध्ये ॲडमिट आहे आणि चांगलं ट्रीटमेंट देत आहे जालना सिव्हिलचे लोक, डॉक्टर लोक.